बैठक झालेली आहे दसरा मेळाव्या संदर्भात काय सूचना आहेत किंवा तुम्ही जाणार आहात छोटी तयारी आहे नारायणगडावरती बैठक झाली जिल्ह्यातल्या बांधवाची पारंपरिक दसरा मेळावा ज्यांना दसरा मेळावा होणार आहे मी एक भक्त म्हणून गडावरती कार्यक्रमासाठी दसऱ्याच्या दिवशी शंभर टक्के जाणार आधी जो भक्तगण येणार आहे माता मावले दर्शन घेण्यासाठी नारायण तर बांधवांना माझी विनंती की प्रचंड वेगाने गडाकडं दर्शनासाठी त्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी यायचं बीड जिल्ह्यातले विशेष करून मराठवाड्यातून बाहेर गेलेले जे किंवा नोकरीसाठी गेलेले कामासाठी गेलेले सगळ्या बांधवाने माता मागवते माणसं सगळ्यांनी त्या दिवशी गडाच्या दर्शनासाठी अवश्य यायचं आहे सगळ्यांनी एकजूट दाखवायची आपल्या दैवताचं दे। दर्शन घ्यायचं आहे कारण तो दिवस विजयाचा तो पावित्र्याचा दिवस आहे त्यामुळं प्रत्येक बांधवाने त्या दिवशी दर्शनासाठी यायचं आहे एकमेकाला भेटायला एकमेकाला शुभेच्छा देण्यासाठी एक एकजूट दाखवून प्रचंड मुली एकजूट दाखवली जाणार आहे त्या दिवशी की एकीची न्यायाची असणारे की परंपरेची एकजूट असणारे की कोणती राजकीय नसणारे बाकीचा कसला विषय तिथं नसणार आहे राजकीय तिथं कसलंही बोललं जाणार नाहीये किंवा राजकीय तो विषयच नाही तिथं ना कुठले निर्णय घेतले जाणार आहेत ना काय घेतले जाणार आहेत जसं मी सांगितलं की बीडसह विशेष करून मराठवाड्यातल्या बाहेर गेलेल्या नोकऱ्यासाठी गेलेल्या बांधवांनी सुद्धा त्या दिवशी सगळ्यांनी विद्यार्थ्यांसाठी घडावरती यायचे म्हणजे मराठवाड्यातले सगळे गोरगरीबांनी सगळ्यांनी दर्शनासाठी तुकडे यायचे तसंच महाराष्ट्रातल्याही त्या शक्य अशा बांधवांनी सुद्धा त्याच्या कारण इतकी मोठी मजबूत एकजूट दाखवा दसऱ्याचे दिवशी की अशी एकजूट अशी शक्ती पुन्हा नाही ना सगळ्यांनी यावं दर्शनासाठी आणि मी तिथे सगळ्या बांधवांचा आशीर्वाद घेण्यासाठी प्रचंड ताकदीन पूर तिकडं तुफान वेगळं नारायण मेळाकड दीक्षाने हा दसरा मेळावा तुमचा असेल का फक्त भक्त म्हणून स्वरूप कसं असेल जरा स्पष्टपणे पण तो पारंपरिक दसरा मेळावा परंपरेनुसार जे परंपरेनुसार होतं त्याच पद्धतीने हो हा मी आहे हे सत्य मी जाणार आहे बोलणार पण आहे फक्त तिथं राजकीय काय होणार तिथं एक संधी असते आपल्याला न्यायासाठीची म्हणा एकजुटीची म्हणा आपल्याला आपली शक्ती दाखवण्याची म्हणा आपण विखुरलेला असतो एकजूट होण्याची ती तो दिवस आहे देशभरांसाठी ते म्हणजे विजयादशमी म्हणजे एक एकजुटीच दर्शन घडवणार तो दिवस असतो त्यामुळे सगळा समुदाय त्या ठिकाणी तिथं जातीचा राजकारणाचा काहीही अजिबात संबंध नाही मनोज राणे यांचा दसरा मेळावा नारायणगडावर आहे असं म्हणायला म्हणलं तरी चालतंय आता मी तर जाणारच त्यातच काय दुमत नाही कारण काय जे आहे ते आहेच दसरा मेळावा होणार म्हणजे होणार आणि इतका होणार की तो दसरा मेळावा बघताना सुद्धा डोळे फाटले पाहिजेत इतका भयंकर दसरा मेळावा तो होणार आहे इतक्या तुफान वेगानं बांधव तिकडं भक्तगण तिकडे येणार आहे कारण ही कुठली पण दादा संधी असते आणि योग्य वेळ यायला लागतो आणि गोरगरिबांसाठी हीच योग्य वेळ एकत्र येण्याची आणि एकजुट दाखवण्याची कुठली पण संधी असते आणि ती आमच्यासाठी जनतेसाठी या प्रजेसाठी या गरी ले ले गोर गरीब लोकांसाठी दारिद्र्याच्या खाईत डुबलेल्या गोरगरिबांना समृद्धीकडे सुख समृद्धीकडे घेऊन जाणार कुठली तरी संधी असते दिवस असतो एकजूड दाखवण्याचा एक कुठला तरी वेळ असतो काळ असतो आणि तो दसऱ्याच्या दिवशी म्हणून सगळे मराठी आणि सगळा समाज सगळं जनता शेतकरी सगळे नारायण मेळावते हे बघा दसरा मेळाव्याच्या दिवशी मुंबईमध्ये दोन म्हणजे नागपूरला पण असतो सावरकर घाटला पण असतो हे सगळ्यांचे वेळ ठरलेले तुमची काही वेळ ठरलेली आहे का त्या पुण्या दिवशी म्हणजे दसऱ्या दिवशी किती वाजता पुण्या वेळेस <स्ति> बारा वाजता दसऱ्याच्या दिवशी दुपारी बारा वाजता सगळा बांधव सगळे ज्यांच्या दर्शनासाठी सगळे तुफान वेदान नारायणगडाकडे पूज करणार तुफान वेदान फक्त माझी एक येणाऱ्या सगळ्या भक्तांना विनंती आपण ज्यावेळेस माता मावल्यांसह वयोवृद्धमांसह सगळे ज्यावेळेस आपण येणार आहे तर आपण आल्यापासून तुमचे जरी दर्शन झाले तरी दोन वाजेपर्यंत गडाच्या खाली कोणी उतरायचं ना दोन वाजल्याच्या नंतर आपण आपल्या गावाकडे जाऊन सण साजरे करायचे कोणी मात्र दोन वाजेपर्यंत दर्शन झाले तरीही खाली उतरायचं ना सगळ्यांनी दोन वाजेपर्यंत गडावरती जायचं पण विधानसभेच्या आधी तुमचा हा मेळावा हा सगळे राजकीय पक्ष आपली ताकद तुमच्याही असूच मानले जाते तुम्ही राजकीय दबाव टाकण्यासाठी हा शक्ती प्रदर्शन करणार आहात नाही मी आत्ता सांगितलं की प्रत्येकाला स्वतःच्या जे प्रश्न येतात जे अडीअडचणी येतात जे आपण म्हणतो ना दिवाळी असो किंवा दसरा असो ही एक सुख समृद्धीकडे नेणारा प्रवाह आहे एकजूट दाखवण्याचा हा एक मार्ग असतो ही आहे योगा योगा त्या त्या दिसली त्याला आम्ही काय करावं त्याचा निवडणूक घ्यायला आम्ही काम त्याला त्याच टायमा पण आम्हाला आम्हालाही भक्ताला सगळ्या जनतेला सगळ्या शेतकऱ्यांना एकत्रित एकजूत दाखवून आम्हाला ज्यावेळेस मार्गक्रमण करायचं असतं सुखाकडे समृद्धीकडं परिवर्तनाकडं आमच्या लेकरांच्या न्यायाकडं करे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या न्यायाकडे म्हणजे देवदेवता शेवटी आशीर्वाद यासाठी देता येईल की तुमच्यावरती असलेला त्रास कमी झाला पाहिजे दुःख कमी झाला पाहिजे म्हणून आम्हाला आता त्याला कोणी शक्ती प्रदर्शन समजायचंय का कोणी काय समजतो ज्याचा त्याचा भाग आहे पण तो पारंपरिक पार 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 पद्धतीने मी स्पष्ट सांगितलं ना तिथं जातीचा प्रश्न आहे ना तिथं राजकारणाचा प्रश्न आहे पण संधी ना मात्र आम्ही सगळी जनता तुफान वेगाने येणार हा दसरा मेळावा म्हणजे हा दसरा मराठ्यांना सुख समृद्धी आणून देईल असं वाटतं तुम्हाला जातीचा राजकारणाचा प्रश्न <laughs> नाही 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 माझा प्रश्न असा आहे की तुम्ही जसं म्हणले ना सुख समृद्धीसाठी दसरा असतो तर हा दसरा मराठ्यांना सुख समृद्धी घेऊन येईल का <laughs> ज्यावेळेस आपण कुठलं तरी पाऊल उचलतो त्यावेळेस चालायला तर लागत पण आता रस्त्याने चालत असताना सुखानच चालावं असं वाटतं पण एखादा अर्धा काटा येतो पण कितीही बघितलं तरी काटा तो असणार पण आपण चालायचं असलं कि माझा जनता माझी समाज हा समृद्धीकडे सुख समृद्धीकडे गेला पाहिजे मग ते विचार करायचा नसतो त्यामुळे चालायला तर आम्ही सुरुवात करतोय सुख बघितलंय समोर तर तिकडे चालायचा प्रयत्न करतोय समृद्धीकडे जाण्याचा प्रयत्न करतोय प्रयत्न तर करायला दसऱ्याच्या निमित्तानं रावणाचं दहन केलं जातं रावण दहन केलं जातं तर तुम्हाला या म्हणजे कुठलं दहन म्हणजे राजकीय पद्धतीनं दहन कुठलं होणार आहे असं काय वाटतं आदिवासी सगळे आपले पक्ष राजकीय पक्ष एक आपली भूमिका मांडत असतात तसं भगवानगडाच्या पण त्यांच्यामध्ये सामाजिक भूमिका मांडली जाते तिथं भाषण होतात तुमच्या मेळाव्यामध्ये तुम्ही आपली काय भूमिका मांडणार तुमचं भाषण होणार